विधानमंडळामध्ये अधिवेशन सुरू असताना शेतकऱ्यांचे किंवा कष्टकऱ्यांचे प्रश्न अ, वर सिरियस न राहता कृषी मंत्री जे Manikrao Kokate आहेत ते जंगली रमी खेळताना दिसून आले आणि त्या त्यामुळे त्यांच्यावर टीकेचे भडीमारे झाले. आणि त्याचा जाब विचारण्यासाठी ज्यावेळेस विजय घाडगे पाटील छावाचे अ, जे होते अ, कार्यकर्ते यांनी लातूरमध्ये तटकरे साहेबांना ज्यावेळेस अ, त्याचा जाब विचारला त्यावेळेस अजितदादा गटांच्या राष्ट्रवादीच्या युवा कार्यकर्त्यांनी अ, ज्याचं नाव Suraj Chavan आहे त्यांनी त्यांना अमानुषपणे मारहाण केली. जर शेतकऱ्याच्या प्रश्नावर आंदोलन करणाऱ्यांना किंवा संघटनेला असं जर दडपशाही चालू असेल तर ते योग्य नाही, कारण मागेही प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरही असाच हल्ला झाला. आणि आजकाल काय झालं की कुठलीही संघटनेने सरकारला विरोध करू नये म्हणून मला वाटतं सरकारची दाबदडपशाही चालू आहे आणि ह्या दडपशाहीला विरोध म्हणून आम्ही सकल मराठा समाज Navi Mumbai आणि शेतकरी आणि कष्टकरी हक्क समिती Navi Mumbai मार्फत इथे एक आंदोलन केलेलं आहे. ह्यामध्ये आम्ही Manikrao Kokate यांचा निषेध तर करतोच आहे आणि प्लस ते Suraj Chavan यांचाही निषेध करत आहे. पण आमची सरकारला एक मागणी आहे की Manikrao Kokate यांचा तुम्ही राजीनामा मागू नका, उलट त्यांचं प्रमोशन करा, त्यांना काय करा कृषी मंत्री खाते त्यांच्याकडून काढून घ्यावं आणि सरकारनं नवीन खातं तयार करावं मटका व जुगार मंत्री म्हणून आणि त्याला कॅबिनेट दर्जा द्यावा. कारण आजकाल काय झालं की ड्रीम इलेव्हन असू द्या किंवा हे आता जंगली रम्मी आहे किंवा जे आपण भिंगरी का काय तर म्हणतो तो तो जो काय गेम चालू आहे त्याच्यावरती ग्रामीण भागातच नाही तर शहरी भागात जर आपण पाहिलं तर कष्टकरी वर्ग जो आहे तो दिवसभर बिचारा कष्ट करतोय आणि हे सगळे पैसे करोडोनी ह्यांचे जे पैसे हे ह्या गेममध्ये जात आहे आणि सरकार ह्याला मटका न म्हणता किंवा जुगार न म्हणता हा काय म्हणतो बौद्ध बौद्धिक खेळ आहे म्हणून सरकार ह्याच्यावर अठ्ठावीस टक्के टॅक्स लावतोय. जर ह्याच्यावर टॅक्स लावत असेल तर ह्याचं मंत्रालय काढण्यात का हरकत आहे आणि ह्या मंत्रालयाचं मंत्रीपद Manikrao Kokate द्यावं ही सरकारला आमची मागणी आहे. डॉक्टर अमरदीप गरड, सकल मराठा समाज, Navi Mumbai.